मित्रांनो, आज दिनांक वीस ऑगस्ट, तर आज वार बुधवार. बघू शकता तुम्ही आजची आवक. कालचा भाव बघायला गेलं तर एकवीसशे रुपयापर्यंत हायेस्ट गेला होता काल जास्तीत जास्त. आणि गोल्टी गेली होती ती तर गोल्टी गेली होती ती आठशे ते पंधराशे रुपयापर्यंत, पंधराशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत हायेस्ट गेले होते. तर बघू आजचा भाव काय निघतो. आणि चला व्हिडिओ पूर्णपणे बघा. आज पण आवक खूप जास्त आहे मित्रांनो. तर पुढं तुम्हाला दाखवतो ट्रॅक्टरांची आवक किती काय आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला न रोज नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर शेतकरी बंधूंनो, बघू शकता आपल्या नवीन मार्केटला किती आवक आहे आज. हे दोन्ही शेडमध्ये ट्रॅक्टर फुल लावलेले आहेत आणि इकडं पण ट्रॅक्टर लावलेले आहेत. तर चला आपण निलाव बघायला जाऊ.
सहाशे पन्नास.
खाद आहे सहाशे पन्नास रुपये गेले. तर मित्रांनो दुसरं ट्रॅक्टर आहे तेराशे चाळीस रुपये गेले. काय भाव? हा साडे अकराशे, अकराशे पन्नास रुपये. कुठला ट्रॅक्टर आहे? दळवट. दळवटचा ट्रॅक्टर आहे, अकराशे पन्नास रुपये गेला. काय भाव गेला? सोळाशे सोळाशे पंचवीस रुपये गेला हा कांदा. कुठला ट्रॅक्टर आहे? गणोरा. तर हे शेतकरी बंधू आहे गणोऱ्याचे, सोळाशे पंचवीस रुपये. काय भाव गेला? बाराशे. तर मित्रांनो बाराशे रुपये गेले. बघू शकता. कुठला ट्रॅक्टर आहे? तळवाडी दिगर. तळवाडी दिगरचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बाराशे रुपये गेले. बघू शकता तुम्ही कांदा क्वालिटी. काय भाव गेली दादा खाद? तीनशे सत्तर. खाद आहे दादा तीनशे सत्तर रुपये. कुठले आहे दादा? गाव कोणतं? शिरसमणीचे दादा. काय भाव गेले? तीनशे सत्तरच गेले का? हे गोल्टी काय भाव गेले? काय भाव आहे गोल्टी? हा नऊशे. गोल्टी मित्रांनो नऊशे रुपये गेले. काय भाव गेला?
खाली करायला गो बा.
काय भाव गेला? काय भाव गेला? किती?
पंधराशे.
कुठला कांदा?
काय माहिती बा, आमची माहिती.
त्यांचं पंधराशे रुपये.
हो, कुठला कांदा?
तुमचा काय भाव गेला? हा काय भाव गेला? किती? पंधराशे पन्नास. कालपेक्षा भाव डाऊन आहे ना. पंधराशे पन्नास. कुठलं ट्रॅक्टर आहे? किती?
तर दुसरं ट्रॅक्टर आले जवळ मित्रांनो, बघू शकता कांदा कसा आहे. कुठला ट्रॅक्टर कोणाचा आहे? हे काय भाव गेला? कुठला ट्रॅक्टर आहे? कुठला ट्रॅक्टर आहे? का कोणत्या गावाचा ट्रॅक्टर आहे? मोरकुरे. आणि बियाणं कोणतं आहे याचा? चौदाशे तीस ना? चौदाशे तीस रुपये गेला. चौदाशे तीस रुपये. ट्रॅक्टर आहे तुमचा ट्रॅक्टर आहे? काय भाव गेला?
अकराशे.
बोलताय मित्रांनो, अकराशे ऐंशी रुपये गेलाय. कुठला ट्रॅक्टर आहे? अकराशे ऐंशी रुपये. दादांचा ट्रॅक्टर आहे. का कांदा चौदाशे. तर मित्रांनो चौदाशे रुपये गेलाय. फिक्स चौदाशेच गेलाय का? कुठला ट्रॅक्टर आहे?
दळवट.
दळवट. तर भाव काय वाट राहणार? कमी होय का का जास्त आहे का? कमी होय का? तरी आहे कांद्याला काय भाव झाला पाहिजे होता? आहे कांद्याला केवढा भाव झाला पाहिजे होता तुम्ही अंदाजे?
ते भाव एकांदाला सतरा अठरा.
हा हा सतराशे अठराशे.
हा.
हा जेमतेम सतराशे अठराशे रुपये. तर कांद्याची क्वालिटी पण बघू शकता तुम्ही कशी. चौदाशे रुपये गेलाय फक्त, एक हजार चारशे रुपये.
चौदा काय का?
हा तर दुसरं ट्रॅक्टर आहे, काय भाव गेला?
तेरा चाळीस.
तेराशे चाळीस. कुठला ट्रॅक्टर आहे? भुसणी. तर हे दादांचं ट्रॅक्टर आहे, तेराशे चाळीस रुपये गेलाय भाव, एक हजार तीनशे चाळीस. कांदा बघू शकता कसा आहे. आणि बियाणं कोणतं आहे का? बियाणं कोणतं आहे?
बियाणं घरगुती शे.
हा घरगुती का? तेराशे चाळीस. तर मित्रांनो आपला ट्रॅक्टर आहे, आपण आलो ट्रॅक्टर जवळ. तर बघू शकता तुम्ही कांद्याची क्वालिटी कशी. असा आहे कांदा. हे दादा आहे आपले शेतकरी. शेत कुठले दादा?
शहरी बैतान तेराशे पाच.
काय भाव गेला? तेराशे पाच. तेराशे पाच रुपये जायले, बघू शकता. तर मित्रांनो गोल्टी बघू शकता तुम्ही कशी क्वालिटी. तर हे दादांचा कांदा आहे. कोण आहे मालक, कोण आहे? तर हे दादा आहे. कुठले दादा?
शहरी बैतान
शहरी बैतान आहे. तर हा त्यांचा असं आहे गोल्टी. काय भाव गेली?
अकराशे पासष्ट पासष्ट.
अकराशे. तर तुमचा म्हणजे अंदाज काय कितीपर्यंत जायला पाहिजे होता?
तेरा चौ तेरा.
तेरा चौदाची अपेक्षा होती. तर तेरा चौदाची अपेक्षा होती त्यांना तेराशे चौदाशे रुपयापर्यंत, पण अकराशे पासष्ट रुपये जायला, अकराशे पासष्ट रुपये.
कुठला आहे ते?
तर मित्रांनो कांदा बघू शकता तुम्ही कसा आहे, पंधराशे. कुठला आहे कांदा?
बांधणे.
बांधणे. तर या दादाचा कांदा आहे, पंधराशे रुपये गेलाय, बघू शकता तुम्ही, बांधण्याचा कांदा आहे. काय भाव गेला?
चौदाशे
कुठला आहे कांदा?
शो भांडणार.
शिवबाडणा. तर चौदाशे पंच्याहत्तर रुपये गेलाय मित्रांनो, शिवबाडण्याचा कांदा आहे, बघू शकता, एक हजार चारशे पंच्याहत्तर. हे दादा आहे शेतकरी. कसं स्वतःच भरायला टाकणार? कसं एवढा स्वतःच भरायला टाकणार?
मग काय बघा पैसा घेता उद्या.
केवढा?
शंभर रुपये घेता ते.
शंभर रुपये घेता. तर शंभर रुपये घेता मार्केटवाले, त्यामुळं मग शेतकरी बंधू स्वतःच भरायला लागलेले. काय नाही, बरा बरा.
हा वा हा कांदा बघू शकता मित्रांनो, असा आहे प्रकारचा कांदा आहे. तेराशे पंच्याऐंशी रुपये गेला. तुमचा आहे का हो? तर या दादांचा, हे पण तिथलेच आहे ना?
तेराशे पंच्याऐंशी.
गाव कोणतं आहे त्यांचा?
भांड्या.
बांधणे, बांधणे आतगड, बांधणे आतगडचा कांदा आहे. एक हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये गेला हा. बघू शकता तुम्ही कांदा. हा काय भाव गेला? तर मित्रांनो कांदा क्वालिटी बघा कशी, शिवबांडणा. तर शिवबांडण्याचा कांदा आहे. हे दादा आहे. तर दादा काय भाव गेला?
चौदा.
साडे चौदा, चौदाशे पन्नास. आणि तुमची अपेक्षा कितीपर्यंत होती, कितीपर्यंत जायला पाहिजे होतं?
होते सोळाशे पर्यंत.
सोळाशेपर्यंत. तरी सोळाशेपर्यंत दादांची अपेक्षा होती, पण आज चौदाशे पन्नासच रुपये गेला. दीडशे रुपये त्यांच्या अंदाजे कमी गेले. तर चालेल चौदाशे पन्नास रुपये. चल. तर हा कांदा आहे असा. कुठला आहे कांदा? केळझर. तेराशे पंधरा रुपये गेला. बघू शकता तुम्ही कांदा एक हजार तीनशे पंधरा. काय भाव गेला हो?
पंधरा पंचावन्न.
पंधरा पंचावन्न, पंधराशे पंचावन्न रुपये, एक हजार पाचशे पंचावन्न रुपये.
पंधरा पंचावन्न.
तर मित्रांनो बघू शकता किती भाव गेला?
साडे
साडे चौदा का सोळा? सोळाशे पन्नास. तर मित्रांनो सोळाशे पन्नास जायला. आणि कांदा बघू शकता कसा आहे. कुठला कांदा आहे भाऊ? तीनशे. इकडे यांना तू ना फोटो घेऊ द्या. तर हा शेतकरी, तर इंशीचा कांदा आहे, सोळाशे पन्नास जायला. आणि बियाणं कोणतं आहे याचं? सिमेंजा. सिमेंजाचं बियाणं आहे मित्रांनो, बघू शकता. सोळाशे पन्नास रुपये जायला. काय भाव गेली गोल्टी? कुठले तुम्ही? कुठले गाव? कळवण खुर्द. तर मित्रांनो गोल्टी बघू शकता तुम्ही, गोल्टी कशी. एक हजार ना? एक हजार पन्नास, एक हजार पन्नास रुपये गेले. बघू शकता हे दादांचे गोल्टी. ते काय भाव गेला? सोळाशे पन्नास. कुठला कांदा आहे? कांदा कुठला आहे? कुठला? सोळाशे पन्नास रुपये जायले मित्रांनो, बघू शकता कांदा कसा आहे. एक हजार सहाशे पन्नास रुपये. तुमचाच आहे का? हे दादांचाच कांदा आहे तो पण सोळाशे पन्नास रुपये जायले. किसान म्हणून आहे. एक हजार पंच्याहत्तर. तर मित्रांनो गोल्टी दादांची. कुठले दादा?
साकोडा.
साकोडा. हे दगडी साकोला.
मोठा साकोडा.
हा मोठा साकोराचे ते. गोल्टी बघू शकता, एक हजार रुपये गेले. हे दादा आहे आपले दगडे साकोराचे. तेराशे वीस. तर मित्रांनो कांदा आहे असं तेराशे वीस रुपये गेलाय, एक हजार तीनशे वीस.
काय भाव गेला दादा? पंधराशे. कोण आहे शेतकरी? तू आहेस का? तर हा असा कांदा आहे, पंधराशे रुपये गेलाय. कुठला आहे दादा? उंबरगव्हाण. उंबरगव्हाणचा कांदा आहे, पंधराशे. तर दादा कांदा बघू शकता आपण, अशा प्रकारचा कांदा आहे. काय भाव गेला?
सोळाशे.
कुठला आहे कांदा?
निमपाडा.
निमपाडा. निमपाड्याचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता एक हजार सहाशे रुपये गेलाय. कांदा क्वालिटी तुम्ही बघा, सहाशे. काय अपेक्षा काय होती तुमची की कितीपर्यंत जायला पाहिजे असं?
काय नाही, अठराशे पर्यंत जायला पाहिजे.
अठराशे पर्यंत, साधारण अठराशे रुपयापर्यंत त्यांची अपेक्षा होती, पण आज सोळाशेच रुपये भाव गेला. तर मित्रांनो गोल्टी बघू शकता, गोल्टी गोल्टा थोडासा मिक्स आहे. काय भाव गेला?
अकरा पंचावन्न.
अकराशे पंचावन्न. कुठला आहे? धाकटी कळवण. कळवण खुर्दचं आहे, अकरा पंचावन्न. बाबा काय भाव घ्या? काय भाव घ्या आहे? कडला कांदा? जांभल्या. जांभल्या दळवट
नाही रे, ऐका.
इकडला तेराशे पन्नास. तर तेराशे पन्नास रुपये गेला मित्रांनो. हो गेला
चौदा पस्तीस.
चौदाशे पस्तीस. तर मित्रांनो कांदा बघू शकता, एक हजार चारशे पस्तीस रुपये. कुठला आहे कांदा?
साकोरा.
साकोरा. आपला कळवणजवळ, कळवणजवळचा साकोऱ्याचा कांदा आहे, चौदाशे पस्तीस. काय अपेक्षा काय होती, कितीपर्यंत जायला पाहिजे तरी?
साडे पंधराशे.
साडे पंधराशे, पंधराशे पन्नास ते सोळाशे रुपयांपर्यंत त्यांची अपेक्षा होती. पण किती भाव गेला तुमचा?
चौदाशे पस्तीस.
चौदाशे पस्तीस. तर थोडा कमी गेलाय त्यांच्या अंदाजे, चौदाशे पस्तीस रुपये. तुमचा काय भाव गेला हो?
साडे पंधराशे.
साडे पंधराशे, साडे चौदाशे. तर मित्रांनो साडे चौदाशे रुपये जायले. कुठला कांदा आहे?
साकोरा.
साकोऱ्याचाच कांदा आहे. साकोऱ्याचा कांदा आहे चौदाशे पन्नास. हो ना ठीक आहे. ओ भाऊ. तर मित्रांनो कांदा बघू शकता कसा आहे. तर हे दादा आहे, कुठले दादा?
पाच
भादवण. काय भाव गेला?
पंधरा
पंधराशे पन्नास, एक हजार पाचशे पन्नास रुपये. तुमची अपेक्षा काय होती, कितीपर्यंत जायला पाहिजे होता?
आणि कुठे मार्केटला काढा.
कितीपर्यंत जायला पाहिजे होता तरी?
सोळा साडे सोळा.
सोळा साडे सोळा. तरी शंभर दीडशे रुपये वाढून त्यांचा म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की सोळा साडे सोळाशे रुपये जायला पाहिजे होता. कांद्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता कसं आहे. पण किती गेला तो?
पंधरा पंचवीस.
पंधरा पंचवीस. चालेल.
सतरा.
तर मित्रांनो बघू शकता पहिलंच ट्रॅक्टर आहे आपल्याला सतराशे रुपये व- किती? साडे सतराशे, सतराशे पन्नास.
साडे
कुठलं ट्रॅक्टर आहे?
भरपूर
मोरकुरे. तर मोरकुरेचं ट्रॅक्टर आहे मित्रांनो. पहिलंच ट्रॅक्टर आपल्याला सतराशे पन्नास रुपयाचं भेटलं आहे. आणि तुमचा काय भाव म्हणजे अंदाज काय होता? अजून जास्त जायला पाहिजे होता?
सतरा अठरा.
अठराशे रुपयापर्यंत. अठराशे रुपयापर्यंत त्यांची अपेक्षा होती, पण आज सतराशे पन्नास रुपये गेलाय. पन्नास रुपये कमी गेलाय, म्हणजे साडे अठराशे रुपयापर्यंत त्यांची अपेक्षा असेल. आणि ब- बियाणं कोणतं होतं याचं? Red four. Red फोरचं बियाणं आहे मित्रांनो. कांद्याला पत्ती बित्ती काही सुटलेली नाही, एकदम एक नंबर कांदा क्वालिटी आणि भाव पण चांगला गेलाय. सतराशे पन्नास ना, सतराशे पन्नास. अजून शंभर दीडशे रुपये वाढवून पाहिजे होता, पण काय नाही, चालेल. वरखेडा. तर वरखेड्याचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. तुमचा आहे का? वरखेड्याचा कांदा आहे. सोळाशे पंचवीस रुपये भाव गेला. हे दादांचा कांदा आहे, बघू शकता, सोळाशे पंचवीस रुपये. काय भाव गेला?
तेराशे काय
तेराशे काहीतरी. तर मित्रांनो बघू शकता कांदा कसा आहे. कोण आहे शेतकरी? काय भाव गेला बाबा दादा? तेराशे. फिक्स तेराशेच का?
तेराशे पाच.
तेराशे पाच रुपये गेला मित्रांनो. कांदा बघू शकता कसा आहे. कुठला कांदा आहे? सुळे वेरुळे.
वेरोळे.
तर मित्रांनो हा असा कांदा आहे, सतराशे रुपये गेला हा दादांचा. कोणतं गाव कोणतं आहे? आठ आंबे. आणि भाव काय गेलाय? सतराशे रुपये. मित्रांनो बघू शकता सतराशे रुपये गेलाय. एक हजार सातशे रुपये. कितीपर्यंत जायला पाहिजे होता तरी? तरी कितीपर्यंत जायला पाहिजे होता? दोन हजार,
दोन अडीच हजार.
दोन हजार अडीच हजार तर नाही एवढा, पण दोन हजारपर्यंत तरी दोन हजारपर्यंत त्यांची अपेक्षा होती. दोन हजारपर्यंत हे दादांची अपेक्षा होती, पण किती गेला? सतराशे रुपये. फिक्स सतराशेच घ्या, सतराशे रुपये गेला. चला आता बघू पुढचा काय भाव गेला. तर मित्रांनो बघू शकता कांदा क्वालिटी कशी. कुठला कांदा आहे? वंजारी. एक हजार सातशे पन्नास रुपये गेलाय. काय भाव गेला? पंधराशे. बघू शकता मित्रांनो एक हजार पाचशे पंधराशे रुपये गेलाय. बरोबर, जल्दी कमवा कमवा. काय भाव गेला हो? तेराशे. बघू शकता मित्रांनो तेराशे रुपये. कुठला कांदा आहे? एक हजार तीनशे रुपये गेलाय. गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोणतं आहे?
कळवण हो.
कळवण. हे दादांचा कांदा आहे कळवणचा. खात काय भाव काय? साडेसातशे. साडेसातशे ना? साडेचारशे. चारशे पन्नास रुपये गेली खात. काल हीच खाद सहाशे रुपयापर्यंत गेली होती, सहाशे साडेसहाशे. आज चारशे रुपयापर्यंत गेले. बघू शकता. काय भाव गेला कांदा? तर गोल्टी मित्रांनो, गोल्टी गोल्टा मिक्स, तर अकराशे पन्नास रुपये भाव गेला, बघू शकता.
तर मित्रांनो, बघू शकता कांदा कसा आहे. तुम्ही का शेतकरी? काय भाव गेला?
पंच्याहत्तर पंच पंधरा पंच्याहत्तर.
पंधरा पंचावन्न. कुठले शेतकरी? कुठले तुम्ही?
मानूर मानूर.
मानव. तर असा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही कांदा क्वालिटी कशी. दादा, कुठले दादा?
पाळ्याचे.
पाळे. काय भाव गेला?
चौदा ऐंशी.
चौदा ऐंशी, चौदाशे ऐंशी रुपये गेला. क्वालिटी तुम्ही बघू शकता कांद्याचे कसे. तरी साधारण कितीपर्यंत जायला पाहिजे होता कांदा?
सोळाशे पर्यंत गेला बा आता. काल काल गेला ना सोळाशे रुपये.
सोळाशे पर्यंत. काल गेला का सोळाशे? काल हाच कांदा त्यांचा सोळाशे रुपयेपर्यंत गेला. आज चौदाशे ऐंशी ना, चौदाशे ऐंशी रुपये गेला. तर मार्केट डाऊन होत चाललंय मित्रांनो, बघू शकता. ए भाई, ये क्या हुआ? काय काय भाव गेला? तर मित्रांनो, कांदा बघू शकता आपण दुसऱ्या ट्रॅक्टर जवळ आलोय. तर असा कांदा आहे. हे दा कांदा बघू शकता. कुठले दादा? जिरवाडे. काय भाव गेला? सतराशे. तरी कितीपर्यंत जायला पाहिजे होता? बरोबर का? तर त्यांचं म्हणणं बरोबर गेला म्हणे. सतराशे, सतराशे फिक्स का? सतराशेच गेलाय ना? बियाणं कोणतं आहे का? निर्मिती. तर निर्मितीचं बियाणं आहे. कुठले आहे तुम्ही? जिरवाडे. जिरवाड्याचे ते. सतराशे रुपयापर्यंत गेले. चौदाशे. तर मित्रांनो, कांदा बघू शकता कशा प्रकार कांदा आहे. चौदाशे रुपयापर्यंत गेलाय. कुठले गाव? शिरसमणी जिरवाडे. चौदाशे रुपये गेलाय.